हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक काळा दोरा आपल्याला श्रीमंत कसा बनवू शकतो, अष्टसुखाचा योग्य उपाय काय, त्याचबरोबर अनेक जण काळा दोरा हातात बांधताना आपण बघतो, कोणाच्या गळ्यात असतो, कोणाच्या पायात असतो, तर तो काळा दोरा बांधल्याने नक्की काय फायदा होतो याचा तुम्ही कधी विचार केलाय का? तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या आयुष्यात जर शनिदेवांची कृपा असेल तर आयुष्यात कधीही संकट येत नाहीत, आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच जर शनिदेवांचा आवडता नुसता काळा धागा जरी आपण बांधला तरीही श्रीमंतीची आणि नशिबाची दारं उघडू शकतात. आता या विषयाला कोणी श्रद्धा म्हणेल, कोणी अंधश्रद्धा म्हणेल, ज्याच्या त्याच्या विश्वासाचा भाग आहे, परंतु हा विषय आपल्या धर्मातील परंपरेचाच एक भाग मानला जातो. महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर काळा दोरा का बांधला जातो यामागे शास्त्रीय कारणं देखील आहेत, त्यामुळेच तुम्हाला या विषयाचं गांभीर्य नक्कीच लक्षात आलं असेल. तर काळा दोरा का बांधला जातो, काळा दोरा बांधल्याने काय फायदे होतात हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की काळ्या धाग्यामुळे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचंच नजर लागण्यापासून संरक्षण होतं. वाईट नजरेसाठी काळा धागा एक संरक्षक कवच म्हणून कार्य करत असतो. आपल्याला बघायला मिळतं की जे लहान मूल असतं त्याला काळा गंध लावला जातो, मोठा काजळाचा टीका कपाळाला, हाताला, पायाला लावला जातो. तर त्याचं कारण हेच की त्या बाळाला कोणाचीही वाईट नजर लागू नये म्हणूनच तो काळा गंध, काजळ वापरलं जातं. लहान मुलांना लवकर नजर लागते असं म्हटलं जातं, त्यामुळेच लहान मुलांच्या गळ्यात देखील काळा धागा बांधला जातो. काळा धागा किंवा काळा रंग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. काळ्या रंगाचे वेगळे असे फायदे आहेत. काळ्या रंगामुळे शनीचे दोष दूर होतात. काळा रंग शनिदेवाचा प्रिय रंग आहे. काळा रंगामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. बऱ्याच जणांना शनिदेवाची साडेसाती असते, तर अशा लोकांनी काळ्या धाग्याचा नक्की वापर करावा. काळा धागा उजव्या हातात, पायात, कमरेला, गळ्यात बांधला जातो किंवा बांधलेला आपण बघत पण असतो. आपण जर काळा रंग आपल्या हातात, पायात, कमरेला, गळ्यात बांधला तर त्याचे अनेक शुभ फायदे आपल्याला मिळत असतात.
आजकाल बाजारामध्ये काळा रंग अतिशय छान पद्धतीने डेकोरेट केलेले उपलब्ध आहेत, ते वापरले तरीही काही हरकत नाही. आता प्रश्न पडला असेल की काळा दोरा नक्की केव्हा बांधायचा, तर ज्यांना पटकन नजर लागते किंवा आर्थिक स्थिती ज्यांची सुधारत नाही, खूप प्रयत्न करतायत तरी त्यांना यश येत नाही, तर अशा लोकांनी काळा दोरा बांधावा आणि तो शक्यतो मंगळवारच्या दिवशीच बांधावा. तसं बघायला गेलं तर शनिदेव आणि मंगळदेव यांच्यामध्ये शत्रुत्व आहे, पण शनिदेवाचं बळ अधिक वाढवण्यासाठी काळा धागा मंगळवारच्या दिवशीच बांधावा, कारण काळा रंग शनिदेवाला आकर्षित करतो. ज्यावेळेस तो काळा धागा आपण आपल्या हातामध्ये, पायामध्ये, गळ्यात, कमरेवर जिथे कुठे बांधतो तर त्यावेळेस त्या धाग्याला नऊ गाठी मारून जर आपण तो बांधला तर त्याची सकारात्मकता अजून वाढते. आता आपल्याकडे कोणाला विचारलं तर तू काळा दोरा का बांधला आहे तुझ्या हातात, पायात, तर आपल्याला असंच उत्तर मिळतं की नजर लागते, किंवा आपण पण असंच समजून घेतो की याच्या पायात काळा दोरा आहे, हातात आहे, मग नजर लागू नये यासाठीच तो बांधलेला असेल. पण फक्त नजर लागू नये यासाठीच काळा दोरा बांधला जात नाही, तर उत्तम आरोग्यासाठी देखील काळा दोरा बांधला जातो. म्हणजे काळा दोरा जणू आपल्यासाठी एक संरक्षक कवच म्हणूनच कार्य करत असतो. काळा दोरा बांधल्यामुळे आर्थिक लाभ होतात, उत्तम आरोग्य लाभतं, समृद्धी लाभते, घरात आनंदाचं वातावरण राहतं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, काळ्या दोऱ्यामुळे जर आपल्याला आर्थिक लाभ मिळवायचे असतील तर काळा दोरा आपण जर बांधला तर त्यानंतर रोज आपण रुद्र गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, पठण करायचं आहे. आपल्याकडे जर कोणी पोटाच्या समस्येने त्रस्त असेल तर त्यांना पायाच्या दोन्ही अंगठ्यांना काळा दोरा बांधावा, म्हणजे पोटाच्या समस्या दूर होतात. शनिदेवाची आपण जर मनोभावे आराधना केली तर शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील समस्या दूर करतात. त्यामुळेच काही सोपे उपाय आपण नक्कीच करायला पाहिजे ज्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील. शनिदेवांना काळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे काळ्या धाग्याचे हे उपाय आपण नक्कीच करायला पाहिजे. शनिवारच्या दिवशी नक्की काय करावं, शनिदेवांना प्रसन्न कसं करावं याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हिंदू धर्मामध्ये बरेच जण काळा रंग अशुभ मानतात, पण काळा रंग शनिदेवाचा प्रिय रंग आहे, त्यामुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी, शनीची साडेसाती दूर करण्यासाठी काळ्या रंगाचा वापर केला पाहिजे, काळ्या धाग्याचा वापर आपण केला पाहिजे. काळा धागा हातात, मनगटात, गळ्यात, कमरेवर आपण बांधलेलं बघत असतो. काळा धागा म्हणजे फक्त सामान्य व्यक्तीच वापरत नाही, तर अनेक यशस्वी लोकांच्या हातात किंवा पायात देखील काळा धागा बांधलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे काळा धागा श्रीमंत लोक देखील वापरत असतात. काळा धागा आपल्याला श्रीमंत देखील बनवू शकतो. आपलं ज्योतिषशास्त्रच सांगतं की काळा धागा हा वाईट नजरेपासून आपलं संरक्षण करतो, शनिदोष कमी होतो आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास देखील मदत करतो. काळ्या धागामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते. त्यामुळे ज्यांना कोणाला कुंडलीमध्ये शनिदोष सांगितलेला असेल तर अशा व्यक्तींनी काळा धागा नक्कीच बांधावा. बरेच लोक शनिवारच्या दिवशी देखील काळे वस्त्र परिधान करतात, कारण काळा रंग हा शनिदेवाचा कारक आहे. पण दोन राशींच्या व्यक्तींनी चुकूनही काळ्या रंगाचा धागा बांधू नये. तर त्या दोन राशी कोणत्या आहेत? तर पहिली रास म्हणजे मेष रास आणि दुसरी रास म्हणजे वृश्चिक रास. तर या दोन राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा धागा का बांधायचा नाही? त्याचं कारण असं की मेष आणि वृश्चिक या दोन्ही राशी मंगळाशी संबंधित आहे आणि राहू आणि शनीचा रंग काळा आहे. मंगळ आणि शनिदेव यांच्यामध्ये शत्रुत्व आहे. अशा स्थितीमध्ये जर मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा धागा बांधला तर मंगळाचा शुभ प्रभाव संपल्यानंतर राहूचा अशुभ प्रभाव आपल्यावर होऊ शकतो. शनीची साडेसाती आपल्या मागे लागू शकते किंवा मंगळदेवसुद्धा आपल्यावरती नाराज होऊ शकतात. त्यामुळेच या दोन्ही राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा धागा बांधायचा नाही. तर अशा प्रकारे हा छोटासा काळा धागा अष्टसुखासाठी योग्य उपाय ठरतो. त्यामुळेच काळ्या रंगाचा धाग्याचा आपण सर्वांनीच वापर करावा. पण फक्त मेष आणि वृश्चिक या दोन राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा धागा चुकूनही बांधायचा नाही. त्यामुळे त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला दिसू लागतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ्या रंगाचा धागा का बांधला जातो, काळ्या रंगाचा धागा श्रीमंत कसा बनवू शकतो, त्याचबरोबर काळ्या रंगाचा धागा हातात, पायात, कमरेवर केव्हा बांधावा हे देखील बघितलं. तर तुम्ही देखील काळ्या रंगाचा धागा वापरता का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. कमेंटमध्ये ओम शनिदेवाय नमः असं जरूर लिहा. धन्यवाद.